सर्वांना नमस्कार. आज आपणास सर्वच सरल पोर्टलवरील आपला पासवर्ड बदलणे गरजेचे आहे. यासाठी आपण जर सरल पोर्टलला लॉग इन केलं तर हे लॉग इन होते. या ठिकाणी सरल पोर्टलला लॉग इन केलेलं आहे आणि यामध्ये आपला युजर नेम आणि पासवर्ड भरलेला आहे. त्यानंतर खालच्या बाजूला जो कॅप्चा आहे तो जसाच्या तसा त्या ठिकाणी भरायचा आहे. कॅप्चा भरल्यानंतर खाली लॉग इन जे आहे या लॉग इन बटनाला आपण टच करणार आहोत व आपले लॉग इन करणार आहोत. या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर लगेचच नवीन स्क्रीन आपणासमोर येते. या स्क्रीनवर आपल्याला आपला पासवर्ड बदलण्यास सांगितले जाते. या ठिकाणी सर्वप्रथम आपण आपला यू डायस नंबर भरायचा आहे. यू डायस भरल्यानंतर त्याच ठिकाणी पुढच्या बाजूला जो आपल्या शाळेचा पासवर्ड आहे तो पासवर्ड भरायचा आहे. ते भरून झाल्यानंतर त्याच्या खाली new password असे आहे. या ठिकाणी न्यू पासवर्डमध्ये आपण बदललेला पासवर्ड भरायचा आहे. यामध्ये आठ ते पंधरा अंकी पासवर्ड असणे गरजेचे आहे आणि ह्या पंधरामध्ये एक capital letter, small letter, number, त्याच पद्धतीने एखादे चिन्ह हेही घ्यावे लागते, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि हा पासवर्ड अतिशय चांगला बनवायचा आहे. त्यानंतर रिटाईप new password म्हणजे जो पासवर्ड नवीन तयार केलेला आहे तोच पासवर्ड पुन्हा एकदा भरायचा आहे आणि त्यानंतर चेंज पासवर्ड या बटनाला टच करायचा आहे. जेव्हा आपण हा नवीन पासवर्ड तयार केला जातो तेव्हा पुन्हा आपण लॉग इनच्या ठिकाणी येतो. आता यावेळेस लॉग इनमध्ये आपला यू डायस नंबर आणि जो नवीन तयार केलेला पासवर्ड आहे तो पासवर्ड या ठिकाणी भरायचा आहे आणि तो भरून झाल्यानंतर पुन्हा आपण सरल पोर्टलला लॉग इन होतो. जी शाळेची शैक्षणिक कामे चालू आहेत ते कामे आपण पुन्हा करू शकता. हा नवीन पासवर्ड व्यवस्थित लिहून ठेवायचा आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.